आपलं आरोग्य आपली जबाबदारी. मी डॉक्टर अमृता यांचं एज्युकेशन सध्या चालू आहे डॉक्टरचं, तरी पण त्यांनी स्वतःसाठी वेळ काढतात आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी. आपण त्यांना विचारूया त्यांनी वेळ कशा पद्धतीने काढतात विद्यार्थी जीवनामध्ये देखील.
ॲक्च्युली माझं नाव अमृता रुपनर आहे आणि मी MIT कॉलेजमध्ये BDS final इयरला आहे. आणि व्यायाम करण्यासाठी वेळ काढणं हीच संकल्पना मुळात मला पटत नाही. जसं आपण सकाळी उठतो, दात घासतो, आंघोळ करतो, त्या प्रकारे आपल्या दैनंदिनीचा हा भाग असला पाहिजे व्यायाम करणे. कारण आपण प्रत्येक गोष्ट आपण चांगले कपडे खरेदी करतो, आपण चांगलं परफ्यूम लावतो, का तर आपल्याला वाटतं की आपलं चांगलं इम्प्रेशन पडावं एक्सटर्नली. पण इंटरनली आपल्या बॉडीमध्ये जे चेंजेस चालू आहेत, आपल्याला हेल्दी राहण्यासाठी ज्या गोष्टी आहेत, जे आपल्याला लाईफ सस्टेनिंग गोष्टी आहे, त्यासाठी तर नक्कीच वेळ काढला पाहिजे. त्यापेक्षा दैनंदिनीत आपण ते इन्क्लूड केलं पाहिजे असं मला वाटतं. तर माझं कॉलेज 9 ते 5 असतं. 5ला आल्यानंतर मला थोडासा थकवा आल्यासारखा वाटतो, त्याच्यामुळे तेवढी एनर्जी राहत नाही वर्कआउटसाठी. त्यामुळे मी सकाळचा वेळ प्रेफर करते. प्लस सकाळी नॅचरली तुमच्या बॉडीमध्ये जास्त एनर्जी असते कम्पेअर्ड टू इव्हिनिंग. तर एक सायन्समध्ये असं आहे की इव्हिनिंगला मेलेटॉनिन नावाचा एक हॉर्मोन सिक्रेट होत असतो आपल्या बॉडीमध्ये. जशी जशी रात्र होत जाते तशी तशी आपल्या बॉडीतले फंक्शन्स हे संथ गतीने व्हायला चालू होतात, तेवढी एनर्जी राहत नाही. त्यामुळे जर तुम्हालाही करायचं असेल तर मॉर्निंग वर्कआउट कधी पण प्रेफर करा, because energy पण चांगली असते. प्लस लवकर उठायची सवय लागते. आपल्याकडे आजकाल लाईफस्टाईल चेंजेस होत आहेत, खूप लोक उशिरा उठतात, उशिरा झोपतात. ह्याच्यामुळे आपलं सर्केडियम रिदम जे असतं आपल्या बॉडीचं ते खराब होतं. त्यासाठी मॉर्निंग वर्कआउटसाठी मी वेळच काढते आणि मोस्टली 6 वाजता याचा माझा वेळ असतो, 6 ते 8 करते आणि 9ला कॉलेज असतं, 1 घंट्यामध्ये तयार होऊन मी जाते.
डॉक्टर मॅडम, हे व्यायाम केल्यामुळे तुम्ही विद्यार्थी जीवनामध्ये काय बदल झाला का?
एक तर व्यायाम केल्यामुळे सकाळी एकदम फ्रेश वाटतं मला, बॉडी लाईट वेट वाटते मला, त्याच्यामुळे थोडं फंक्शन करण्यास इझी होतं. आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग एक्सरसाइज किंवा कार्डिओमुळे त्याच्यामुळे असं आहे की थोडं कॉन्सन्ट्रेशन पण वाढायला लागतं. पण ह्याच्यासोबत तुम्हाला प्राणायाम पण करावे लागतील तर त्याचा जास्त फायदा होईल, कारण हे मोस्टली बॉडी बिल्डिंगसाठी आहे. आणि कार्डिओ पण आहे, तुमचे हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात, एन्डॉर्फिन असेल, डोपामिन. काही लोक फार जिम फ्रीक असं वगैरे म्हणतात, तर त्यांचे ते हॅपी हॉर्मोन्स त्याच्यामुळे रिलीज होतात आणि त्यामुळे नंतर त्यांचा पूर्ण दिवसही चांगला जातो, कन्सन्ट्रेशन त्यांचं वाढत जातं. सो अशा प्रकारे मला पण हेल्प होते.
एज्युकेशनमध्ये तुम्ही डॉक्टर आहात, डॉक्टरमध्ये एज्युकेशनची खूप स्पर्धा असते, अभ्यास जास्त करावा लागतो. या व्यायामामुळे तुमचं काय स्ट्रेस कमी झालेलं आहे का?
हो, डेफिनेटली स्ट्रेस कमी झाले. कारण काय असतं, समजा आपला काही दिवस वाईट गेलेला असतो तर काहीतरी आपल्या डोक्यामध्ये असतं, पण जेव्हा तुम्ही जिममध्ये येता, तुम्ही वर्कआउट चालू करता, ते कुठलेच विचार तुमच्या डोक्यामध्ये राहत नाहीत. कारण ऑलरेडी तुमची बॉडी एवढं काम करत असते, तुमच्या बॉडीमध्ये ऑलरेडी असतं की नाही आता मला एवढं 10 किलोमीटर्स कम्प्लीट करायचं, हे करायचं, ते करायचं, त्याच्यामुळे त्या गोष्टी निघून जातात. आणि जसं मी म्हटलं की हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात वर्कआउटमुळे, तर त्याच्यामुळे स्ट्रेस हा प्रकार बऱ्याच प्रमाणात कमी होतो. किंवा तुम्ही सकाळी जेव्हा लवकर उठता तेव्हा तुमच्या मनामध्ये कसं येतं की बाकीच्या लोकांपेक्षा मी 1 घंटा आधी उठलोय, माझा दिवस एक घंटा आधी सुरू झालेला आहे, तर मी त्या सगळ्यांपेक्षा पुढे आहे. तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डअप व्हायला सुरुवात होते. सो त्या प्रकारे ते हेल्प करतं.
बरेच विद्यार्थी आहेत आज 1000 विद्यार्थ्यापैकी 2 ते 3 विद्यार्थी व्यायामाला वेळ देतात. अनेक विद्यार्थी वेळच नाहीत, अभ्यास करायला खूप लागतं असं म्हणतात. अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काय सांगाल?
आणि बेसिकली मी पण मेडिकल फील्डमध्येच आहे आणि अभ्यास तर करावा लागतो, पण असं काही नाही आहे की तुम्ही वेळ देऊ शकत नाही. तुम्ही टाइमपाससाठी पण वेळ देता, असं काही नाही. तुम्ही मूवी बघायला जाता, प्रत्येक गोष्ट करता. एक घंटा तुम्ही झोप कमी केली तरी पण तुमचं वर्कआउट होऊ शकतं. तर मे बी ते एक्सक्युजेस म्हणू शकतो किंवा मे बी त्यांनी अजून त्यांची हेल्थ एवढी सिरियसली घेतलेली नाही आहे, मे बी त्यामुळे असू शकतं. किंवा काही लोकांचं असं असतं की फक्त दिखावा की मी जिमला जातो किंवा मी जिमला जाते. त्यापेक्षा तुम्ही तिथे जाऊन जास्त वर्कआउट केलं, प्रेफर तुम्हाला अजून इम्प्रूव्ह करत गेलं तर एक चांगला कॉन्फिडन्स पण तुम्हाला बिल्डअप होईल. आणि वेळ असतो, सर्वांकडेच वेळ असतो, तो फक्त तुम्ही डिस्ट्रीब्यूट कसा करता त्याच्यावर डिपेंड करतं.
बघू शकता, डॉक्टर आहेत, एज्युकेशन चालू आहे, तरी बी स्वतःचं आरोग्य फिट ठेवण्यासाठी दररोजचं 2 तास क्रीडा संकुलाला येऊन व्यायाम करतात. खरं तुमचा आदर्श सर्व विद्यार्थ्यांनी घेतलं पाहिजे आणि व्यायाम केलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.